राशप कार्यकर्त्यांची केक खायला पुन्हा एकदा झुंबड उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. नगरच्या कार्यक्रमामध्ये हा प्रकार घडलाय. रोहित पवार यांच्या केक कटाईनंतर ही झुंबड पाहायला मिळाली. नगरच्या एका कार्यक्रमामध्ये हा प्रकार घडलेला आहे. रोहित पवार यांच्या केक कटाईनंतर कार्यकर्त्यांनी झुंबड केली. नगरमध्ये राशप कार्यकर्त्यांची केक खायला पुन्हा एकदा झुंबड उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. याआधी देखील राशप कार्यकर्त्यांचं केक कापतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता आणि पुन्हा एकदा आता रोहित पवार यांच्या केक कटाईनंतर आता कार्यकर्त्यांची झुंबड उडाल्याचं चित्र नगरमध्ये पाहायला मिळालं. रोहित पवार यांच्या केक कटाईनंतर कार्यकर्त्यांनी झुंबड केलेली आहे. नगरमध्ये हा प्रकार घडलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय. रोहित पवार यांच्या केक कटाईनंतर कार्यकर्त्यांनी झुंबड केलेली आहे. राशप कार्यकर्त्यांची केक खायला पुन्हा एकदा झुंबड उडाल्याचा व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. राशप कार्यकर्त्यांची केक खायला झुंबड उडाल्याचं चित्र हे पाहायला मिळतंय. हे दृश्य आपण पाहतोय. नगरच्या एका कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांची झुंबड उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. राशप कार्यकर्त्यांनी केक खायला गर्दी केली. नगरच्या कार्यक्रमामध्ये हा सर्व प्रकार घडलेला आहे. रोहित पवार यांच्या केक कटाईनंतर झुंबड उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. अनिल देशमुख आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. तर आमदार रोहित पवार यांच्या केक कटाईनंतर हा केक कशा पद्धतीने फिरवला गेलेला आहे. कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केलेली आहे. केक खाण्यासाठी कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे.